मित्रांनो, आपण या ठिकाणी जो समुद्र पाहतात तो काही मुंबईचा समुद्र नाही आहे, तर तो कोची शहराच्या बाजूलाच लगत लागून असलेला अरेबियन सी आहे. यावरून असे म्हणता येईल की कोची शहर हे अरेबियन सीच्या समुद्राच्या काठावरती वसलेलं आहे. आणि हे जे चित्र आपण पाहतात ते माझे ग्लोबल टीचर सेबेस्टिन पानिकेल यांचं आहे. ते माझ्यासोबत माझे गाईड म्हणून दोन दिवस सोबत होते. कोची शहरातील हे दर्शनीय अतिशय सुंदर असणारे घरं की ज्या घरांची रचना आमच्या इकडच्या महाराष्ट्रातील घरांच्या रचनेपेक्षा खूपच वेगळी आहे.
पाठीमागे जे काही घरं दिसत आहेत आपणास ते सर्व काही एक प्रकारचे ख्रिश्चन जमातीच्या लोकांचे आहेत. अँग्लो इंडियन जमातीचे लोक या ठिकाणी वस्ती करून राहतात. एक अजब स्वरूपाचं झाड मला या ठिकाणी पाहायला भेटले. त्याची हाईट बघा.
जहाजं पाहायला मिळणं हे आमच्या महाराष्ट्रातील लोकांसाठी अतिशय दुर्मिळ आहे. परंतु मित्रांनो बघा, एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी चक्क गाड्याच एका फार मोठ्या अशा जहाजामध्ये भरवल्या जातात आणि त्यासाठी फक्त पाच रुपये तिकीट, तीन रुपये तिकीट असं आहे. तर हे बघा, या जहाजामध्ये ह्या गाड्या चढवल्या जात आहेत. जवळपास सत्तर ते ऐंशी टू व्हीलर्स गाड्या, कार, मोठमोठाली वाहनं या मोठ्याशा जहाजामध्ये चढवली जातात आणि त्या जहाजामध्ये चढवून दुसऱ्या ठिकाणी नेले जातात. त्यानुसार मी पाच रुपयाचे तिकीट काढले आणि एर्नाकुलम ते आलुवा या ठिकाणचा हा पाच रुपयामध्ये प्रवास केलेला आहे. आणि म्हणजेच या जहाजातून जवळपास सत्तर ते ऐंशी वाहनं एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेले जातात. बाजूलाच लागून असलेला हा समुद्र, या समुद्रातून सफर करण्याची संधी आज मला या ठिकाणी मिळाली. खूपच रोचक आणि सुंदर असा हा अनुभव होता. एवढे मोठाले जहाजं आतापर्यंत मी कधीच बघितले नव्हते. मी एर्नाकुलमच्या एका बाजूवरनं आलुवाच्या बाजूला प्रवास केला. त्या ठिकाणावरनं पुन्हा अशाच प्रकारचं एक जहाज आलं. त्या जहाजामध्ये जे काही वाहनं होते ते जहानं अगोदर वाहनं अगोदर उतरू दिले आणि उतरल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुन्हा जहाजे आणि काही व्यक्ती लोड झाले होते. तर हेच आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहात.
जीप, मोठमोठाली वाहनं जहाजामध्ये उतरवणं, चढवणं आणि त्या जहाजातून एका ठिकाणावरून दुसरीकडे घेऊन जाणं, हे ही घटना आमच्या महाराष्ट्रातील व्यक्तींसाठी अतिशय दुर्मिळ आहे.